दादा जय शिवराय.
जय शिवराय. कोण बोलतंय?
राजू बोर बोलतोय, नारायणगाव हिवरे.
हो हो बोला ना राजेश, काय म्हणताय?
काय नाही, ते उपोषणाला बसले, तुमच्यापर्यंत बातमी तर आलीच असेल ना?
हो.
मनोज दादांच्या समर्थनासाठी.
नाही नाही, मराठा समाजाला ते आरक्षणाच्या बाबतीत मुख्यमंत्र्यांनी तर सांगितलेलंच आहे. फक्त सगळे सोयरे ते राहिले ना.
हा हा.
हा.
नाही, आता अधिवेशन आहे ना पुढं, मग आमचं हा, मग बस आम्हाला तेवढंच पाहिजे, तुम्ही आमचा आवाज तिथं मांडायचा.
हा, अधिवेशन मांडणार ना मी. अहो, ते शंभर टक्के मांडणार.
हाय आहे.
जरांगे साहेबांचा परवाच मला फोन आला होता.
हम्म हम्म.
ते सगळ्या आमदारांना फोन करतात, त्यांना माहिती आहे की मी मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत भूमिका चांगली घेतोय, म्हणून त्यांचा स्वतःचा फोन आला होता.
हा हा हा. हा हा हा.
आणि त्यांनी नेमकी तिथं काय मांडायचं, काय बोलायचं याच्या बाबतीत त्यांनी मला सांगितलं आणि ते मसुदा पण त्यांनी मला पाठवलेला आहे.
बर बर. बर बर बर.
त्या बाबतीत मी विधान भवनामध्ये शंभर टक्के एक मराठा आमदार म्हणून शंभर टक्के मांडणार.
ओके दादा, ओके.
हो, पण आता उपोषण तुम्ही किती केले?
जोपर्यंत तुम्ही तिथं मुद्दा मांडत नाही ना तोपर्यंत उपोषण.
अरे पण ते अधिवेशन तर व्हायला पाहिजे ना मुद्दा मांडायला.
ते आता सरकारची जबाबदारी, कधी घ्यायचं, कसं घ्यायचं, लवकर घ्यायचं, पुढे टाकलायचं.
मग आता घेणार ना, आता सरकार अधिवेशन घेणार आहे.
नक्कीच नक्कीच अधिवेशन घेऊ द्या, तुम्ही मुद्दा मांडा आणि आपला आवाज आहे ना दादा, आपल्या शिवजन्मभूमीचा आवाज म्हणजे तुमचा आवाज या बाकीच्या आमदारांपेक्षा ठळक पाहिजे, मोठा पाहिजे आपल्याला असं, कारण आपला आवाज आहे, है ना.
हो हो, शंभर टक्के मोठा होणार.
हा
तुमच्या भावना लक्षात आहे.
हा हा.
आता तुम्ही माझ्या तालुक्यातले सुपुत्र आहे म्हणून तुम्हाला सांगतोय.
हा हा.
आता ठीक आहे, आज तुम्ही उपोषण केलं तर आज संध्याकाळ उपोषण करा, पण आमदार पडल्यावरती उपोषण सोडून द्या, ते काही कंटिन्यू करू नका.
हा हा. हा.
सरकारचा जेव्हा आदेश असेल तेव्हा ते मांडणार आहे.
नाही, आता मनोज दादा जोपर्यंत बसतील ना तोपर्यंत बसणार आहे मी, आणि तुम्ही पण शंभर टक्के प्रयत्न करणार याच्यात आम्हाला शंकाच नाही दादा.
बर, हो, करणार करणार मी करणार प्रयत्न.
फार शं- हा, मग अं, बघू बघूया आपण.
मी तुमच्या भावनेशी सहमत आहे. तुमच्या माझा जुन्नर तालुक्याचा शिवजन्म आमदार म्हणून मराठा समाजाच्या भक्कमपणे मी पाठीशी आहे.
हा हा. हा हा हा. नक्कीच नक्कीच दादा, नक्कीच नक्कीच.
हो हो,
Thank you. हा, जय शिवराय.
चालते, ठीक आहे, thank you. Jai Shivray.
Jai Shivray, Jai Shivray.
Arihant super market आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.